मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, केसांवर जीवापाड प्रेम करणारी आजची पिढी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जीवापाड केसांना जपतात. त्यात आजची आलेली फॅशन आणि हेअरस्टाईल, केसांना लावण्यात येणारे वेगवेगळे कलर्स, हे सगळं पाहता प्रत्येकाला दाट आणि मोठे केस हवे असतात. कॉलेजवयीन मुलं मुली आज वेगवेगळी फॅशन करताना आपण पाहतो आहोत. गळणारा एक एक केस त्यांना त्रासदायक वाटू लागतो. त्यातच आज 5% आपल्याला हेअर ट्रान्सप्लांट करणारे लोक देखील आजच्या घडीला दिसून येतात. यावरून केसांचं महात्म्य आपल्याला कळतं. मात्र बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगाव तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये केस गळतीचा आजार पसरला आहे आणि त्याच्या माध्यमातून स्त्रिया पुरुषांना टक्कल देखील पडतंय. त्याच्यामुळे या बातमीची खरं तर राष्ट्रीय पातळीवर देखील दखल घेतली गेली आहे आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय माध्यमांचे पत्रकार त्या गावांमध्ये जाऊन आज वृत्तांकन करू लागलेत. लहानांपासून मोठ्यापर्यंत स्त्री पुरुष सर्वांचे केस अनेक खेड्यांमध्ये गळायला लागलेत. केसांना हात लावला तरी उपटून येऊ लागलेत. साधारण 3 दिवसात संपूर्ण टक्कल त्या व्यक्तीला पडू लागलंय. त्यामुळे हा नेमका आजार काय आहे, हा आजार आला कुठून, या आजाराची लक्षणं काय आहेत, असे बरेच प्रश्न आपल्याला उपस्थित झालेत. मंडळी, केस गळती सुरू होण्यापूर्वी नेमकी कोणती लक्षणे दिसतात? केस गळती होण्यापूर्वी डोक्यामध्ये खाज यायला लागते, कान, डोळे हे देखील प्रचंड प्रमाणात खाजायला लागतात, दुखायला लागतात, शरीर अशक्त व्हायला लागतं, मान आणि पाठीचा भाग देखील काही जणांचा दुखतो. अशी साधारणपणे या आजाराची लक्षणं किंवा केस गळतीपूर्वी होणारी लक्षणं दिसून येतात. संबंधित व्यक्तीला केस गळतीच्या अगोदर एक 15 दिवसापूर्वी अशी लक्षणं जाणवायला लागतात. त्यानंतर मग हळूहळू केस गळायला लागतात. अशी लक्षणं या आजाराची सांगतात. शेगाव तालुक्यातल्या हिंगणा, बोलगाव, कालवड या गावांमध्ये या केस गळतीच्या आजाराची आजपर्यंत 70 ते 80 रुग्णसंख्या असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यात दिवसेंदिवस वाढही होते. केस गळती होणारे अनेक लोक आज डॉक्टरांना भेटतात, दवाखान्यात जातात, मात्र केस गळती कशामुळे होते आहे याचा अद्याप कोणतंही कारण समोर आलेलं नाही किंवा डॉक्टर सांगत नाहीत. त्यामुळे नेमकं कशामुळे होतं हे आम्हाला समजलेलं नाही, अशी प्रतिक्रिया केस गळणारी लोक देत आहेत. बऱ्याच लोकांना त्यांच्या गावात ते वापरत असणारं खारं पाणी किंवा इतर काही कारणाने हे सगळं होत असावं आणि केस गळत असावेत असं सुरुवातीला वाटलं. मात्र नंतर एकाच गावामध्ये 25-30 जणांचे केस गळणारे होणारे पाहून हा नेमका संसर्गजन्य आजार असावा अशी शंका लोकांना आलेली आहे. मात्र कुटुंबामध्ये अनेक जणांना, लहान मुले, महिला, पुरुष सगळ्यांचीच केस काहीशी गळत असल्यामुळे काहीशी चिंताजनक आणि भीतीदायक देखील परिस्थिती निर्माण झाली. विशेषतः लग्नाला आलेली मुलं मुली आणि सध्या सुरू असलेल्या लग्नाचं सीझन पाहता तरुणांमध्ये या केस गळतीवरून मोठ्या प्रमाणात चिंता व्यक्त केली जाते आहे. 3 दिवसात होणारा अचानक टक्कल आश्चर्य व्यक्त करणार आहे अशी भावना या लोकांची आहे. दरम्यान अनेकांची होणारी केस गळती पाहून आणि त्या संदर्भातले व्हायरल झालेले शेकडो व्हिडिओज पाहून आरोग्य विभागही आता अलर्ट मोडवर आलेला आहे. आरोग्य विभागाने या गावांना भेट देत केस गळती होणाऱ्या नागरिकांची भेट घेतली, त्यांची तपासणी केली, तसंच ते वापरत असलेलं पाणी त्याचे नमुने तपासले.
तर त्या पाण्याचा TDS वाढला असून बोंडगाव इथं 2110 TDS आढळून आला आहे आणि हा वापरण्यायोग्य पाण्यापेक्षा जास्त आहे असं म्हटलं जातं. तसंच नायट्रेट हा विषारी घटक देखील मोठ्या प्रमाणात आढळून आला आहे. त्यामुळे कदाचित याच गोष्टीमुळे केस गळतीसाठी कारणीभूत असाव्यात असा दावा करण्यात येतोय. याशिवाय इतर काही कारणं आहेत याचाही आता शोध घेतला जातोय. केस गळती साधारणपणे फंगल इन्फेक्शनमुळे होण्याची शक्यता असते. आपण गावातल्या काही रुग्णांची तपासणी केलेली असून त्यामुळे या तपासणीतून नेमकं काय बाहेर येतं हेही आपल्याला लवकरच कळेल. मात्र घाबरून जाण्याचं कारण नाही. केस गळती झाली असली तरी 90% केस पुन्हा उगून येतील अशी माहिती आरोग्य अधिकारी अमोल गित्ते यांनी माध्यमांना दिलेली आहे. त्यामुळे सगळ्या या केस गळतीच्या प्रकरणामुळे एकूणच बुलढाणा जिल्ह्यातली ही गावं चर्चेत आलेली आहेत. म्हणजे तुम्हाला एक काय अंदाज वाटतो किंवा ही केस गळती कशामुळे होत असावी याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.